कॅम 0 आता पाहत आहेत 0 लाईक 33 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 0 आता पाहत आहेत 1 लाईक.
<laughs>
1 थेट स पर्याय चॅट मधुरी कुलकर्णी दादा नेटवर्कर नाही बटन सूचीमध्ये आहे 2 आयटम.
ओके ओके ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. आवाज येतो का नेटवर्कचा?
अर्शद मधुरी कुलकर्णी केव्हाची वाट पाहत आहे बटन.
<laughs> अहो ताई, आमच्या गावाकडे अशी <laughs> एका म्हणजे चोरांची आवाळी चालू आहे ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्हाला कम्युनिटी पोस्ट नाही टाकली का मी, तर त्याच्यामुळं मी थोडासा डिस्कनेक्ट केला आणि माझा फोन सुद्धा आला होता.
हा.
<laughs>
<laughs> दाखवतो.
अशोक गुंद्राड राम राम दादा जेवण झाले का बटन.
राम राम. हो दादा, जेवण झालं ना.
सक्रिय चॅट
<laughs>
हा गावात.
पर्याय पर्याय
<laughs> तर इतके घाबरले बाबा.
काय माहिती ते मामाला
स थेट 1 1 आता पाहत आहेत 2 लाईक.
ड्रोन दिसला का?
तर सर्वांनी पटपट लाईव्हला लाईक करा. <laughs> आणि सर्व इकडं
आणि पाणी पडेल राहते ते करतात बाहेर बसले. हा. पाठवून.
2 1 आता पाहत आहेत 2 लाईक.
हा.
2 थेट स पर्याय
कमेंट करा सर सर्वांनी.
नाही पाणी असत.
चॅट अशोक गुंद्राड राम राम दादा चॅट पर्याय पर्याय चॅट अशोक गुंद्राड राम राम दा निर्माण चॅट पर्याय स थेट 2 0 आता पाहत आहेत 2 लाईक.
नाही रे ते इथल्या जवळ इथल्या लांबवरून कुठं ड्रोन चालला का? नाही, मी नाही काय बरं. मी झोपलो असताना कोणाची फोन आले ते.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा. <laughs> या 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 या, स्वागत आहे. <laughs>
ड्रोन पाहून ते चालला.
त्यो त्यो ड्रोन चालला.
विमान.
<laughs>
अरे या बा, हे इमान आहे ना, ते ड्रोन सारखं दिसत.
कॅम 0 आता पाहत आहेत 2 लाईक. 2 थेट स पर्याय चॅट अशोक गुंद्राड राम राम दा चॅट पर्याय पर्याय स थेट 3 0 आता पाहत आहेत 2 लाईक.
लाईक करा सर्वांनी आणि कमेंट करा.
<laughs>
3 थेट पर्याय अशोक गुंद्राड दादा जेवणात काय खाल्ले आज बटन सूचीमध्ये आहे 5 आयटम.
पिठलं आणि चपाती, झुणका आणि चपाती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs>
चॅट पर्याय सम थेट 3 1 आता पाहत आहेत 2 लाईक.
तर घाबरू नका काही. माधुरीताई आहे का लाईव्ह मध्ये? <laughs>
ते खाली असलं ना आवाज येत रे.
या खेडेगावात राहणं म्हणजे मुश्किल आहे भाऊ. कसं होतं ताई मुंबईला?
त्या झाडाच्या वर बी असलं तरी आवाज देत ते.
हा.
त्या झाडाच्या वर याच्या डबल नबी वर असलं तर आवाज देत ते खाली.
विमानापेक्षा जास्त आवाज येतो.
बरं, एक काम करा, घरचे झोंबान पाच समोर
अरे ती बॅटरी लय लांब चमकते रे ती.
बॅटरी नाही, मोबाईल 10-12 आम्ही दोघं आहे ना.
कुठं?
इकडे गाडी
कॅमेरा 1 आता पाहत आहेत 2 लाईक.
लई खाली होते तुम्ही त्याच्या घरी ना. या इकडे, तुम्हाला पान आहे ना, तुम्हाला चाटण.
2 आता पाहत आहेत 3 लाईक.
लाईक करा सर्वांनी. माधुरीताई आहे का?
1 आता पाहत आहेत 3 लाईक.
<laughs>
4 थेट स परि नि अप्सरा Like done
उद्या म्हणजे आम्ही साऱ्या वाजता का घेतले.
Thank you ताई, लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे.
button सूचीमध्ये आहे 7 आयटम.
मुंबईत कसं होत असेल हो ताई?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्ही मुंबईत राहता ना? इथं खेडेगावामध्ये लोक सगळे भिदारलेले, <laughs> म्हणून म्हटलं आज बसूच थोडा, काय होतं काय नाही तर.
मधुरी कुलकर्णी अप्सरा ताई नमस्कार बटन.
अप्सरा ताई नमस्कार, माधुरताई म्हणतात.
सक्रिय कर चॅट पर नि पर स थेट 1 आता पाहत आहेत 3 लाईक.
तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. <laughs>
5 थेट पर्याय नि चॅट मधुरी कुलकर्णी दादा काय जेवण केले तुम्ही बटन सूचीमध्ये आहे.
झुमका आणि चपाती.
चॅट निर्मा पर्याय
<laughs> काही मग गंमत. <laughs>
निर चॅट अप्सरा मधुताई बटन सूचीमध्ये आहे 10 आयटम.
माधुताई. <laughs> अ ताई, ड्रोनचा आवाज येतो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs>
तुले मजा वाटते बाई लई.
ड्रोनचा आवाज येत असतो का ताई?
मधुरी कुलकर्णी अप्सराताई बटन.
<laughs> अप्सरा ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माधुरताई म्हणतात. <laughs> अरे बाप रे बाप, <laughs> मला लई गंमत वाटवली. मी त्या जितेन कोणी तो अभियंता काँग्रेस राष्ट्रवादीचा ते जितेंद्रला दाखवणार होतो रे मी. मी म्हणत होते ते का म्हणला होता तो तुम्हाला? तर मी म्हणत होतो ती माझी बहिणी म्हणून सख्खी, पण मला पटकन लाईव्ह घ्यायची होती. काही घाबरायचं नाही ताई, डायरेक्ट सीधा सीधा म्हणायचा.
माझा भाऊ एक दिव्यांग आहे म्हणा. सांगायचं, घाबरू नका ताई. तुम्ही मला भाऊ मानलेला आहे ताई.
मधुरी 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 कुलकर्णी. दादा, तब्येत कशी आहे? बटन.
एकदम भारी ताई.
अप्सरा. मधुताई, स्वयंपाक झाला के? बटन.
मधुताई, स्वयंपाक झाला का?
सक्रिय कर. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
अप्सरा ताई, माधुरी ताई, तुम्ही खरंच माझ्या ताई आहेत बरं का खरं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि मनापासून तुम्हाला मी बहिणीसारखंच स्वीकारतोय मी खरं म्हटलं तर. आणि तुम्ही माझ्या बहीणच आहे खरं म्हटलं. आल्यापासून मला एक नवीन बहिणी भेटलेली आहे खरं म्हटलं तर.
निर्माण चॅट अप्सरा. मधुताई, स्वयंपाक झाला के? चॅट पर्याय.
सांगायचं बिंदास कोणा लाईव्ह मध्ये काही म्हटलं तर माझा भाऊ एक दिव्यांग आहे म्हणा.
मधुरी कुलकर्णी. अप्सरा ताई करत आहे अळूवडी ठेवले वाफेवर आणि मसाले भात करत आहे.
वा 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 वा, चांगले गड्या.
बटन सूचीमध्ये आहे 14 आयटम.
आळूवडी.
सक्रिय करण्यासाठी डबल चॅट पर्याय सब थेट तीन आता पाहत आहेत तीन लाईक. थेट पर नि अप्सरा ऑफ अळूवडी माझी आवडती बटन सूचीमध्ये आहे.
आलूवडी बाजू आवडते.
मधुरी कुलकर्णी. अप्सर अप्स चॅट पर नि पर थेट तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
पटापट कमेंट करा सर्वांनी.
चालले.
<laughs>
थेट स पर्याय नि चॅट मधुरी कुलकर्णी. हो का ताई, ये मग खायला. बटन सूचीमध्ये आहे 16 आयटम.
हो का ताई, ये मग खायला. माधुरी ताई म्हणते.
सक्रिय चॅट पर निर पर्याय सम थेट आठ तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
तर सर्वांनी या लाईव्ह मध्ये. <laughs> लय जबरदस्त घाबरता बाबा.
आठ थेट स पर नि चॅट मधुरी कुलकर्णी. हो का ताई, ये मग खायला. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हो का ताई, ये मग खायला. मग ताई आपल्या भावाला नाही देणार का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पटपट या सर्वांनी लाईव्ह मध्ये आणि कमेंट करा ताई. अरे बापरे, मनापासून आल्या तुम्ही ताई लाईव्ह मध्ये येतातच. अशोक दादा सुद्धा आलेले आहे. आणखीन कोण कोण येतं?
मधुरी कुलकर्णी. भावासाठी आहे दादा बटन सूचीमध्ये आहे 17 आयटम.
ओके ओके ताई. आणि खरंच ताई, तुम्ही मला आल्यास बरं का मनापासून खरंच तुम्ही आल्या ताई लाईव्ह मध्ये येतातच, न चुकता येतात बरं का खरंच.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला एक देवानी नवीनच एक ताई दिलेली आहे खरं म्हटलं तर सर्वात मोठी बहीण.
अप्सरा. बाई ताई जाते आता बटन.
का बरं ताई? थांब ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. अप्सरा. दादा बाई काळजी घ्या बटन.
का बरं ताई?
चॅट पर्याय स थेट नऊ दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
<coughs> तर विचारा सर्वकरांनी, घाबरू नये.
ताई जाऊ नका हो ताई, थोडं तरी थांबा, ऐकत राहा. काय झालं हो ताई?
टॅब दोन आता थेट पर नि चॅट अप्सरा दादा बाई चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हा. <laughs> खरपूस टक्कर वाजली ब चोराईनी. <laughs>
निर्माण मधुरी कुलकर्णी. बाय ताई, काळजी घे, विचार करू नकोस.
बाय काळजी घे ताई, विचार करू नको.
बटण सूचीमध्ये आहे. 20 आयटम.
नाही नाही ताई, खरं काय झालेलं आहे माधुरी ताई, सांगा बरं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला नंतर सांगा तुम्ही.
चॅट पर स थेट 10 1 आता पाहत आहेत 3 लाईक.
हा, आजले कमी लोक आलेले भो. माझ्या ताईच आल्या बरं का खरं मनापासून. थोडं अडचण येत असती ताई, म्हणून लाईव्ह डिस्कनेक्ट केली बरं मी. आणि कोण ते दादा आलते, अशोक दादा. खरंच माणसं मनापासून चांगले तुम्ही.
कॅमेरा एक आता पाहत आहेत 3 लाईक. 11 अप्सरा बाई ताई जाते आता. अप्सरा दादा बाई काळजी. मधुरी अप्सरा हो ताई, माणसांनी काही बोलू देत. देवाने नाही बोललं पाहिजे अशी राहते मी नेहमी बटण.
हो ताई.
मधुरी कुलकर्णी. दादा दुपारी पण वाट पाहत होते लाईव्हची बटण.
ओके ताई ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> मी लाईव्हच घेत होतो दुपारून, तुम्ही आले नव्हता का?
चॅट पर पर्याय स थेट.
<laughs> मी ना ताई थोडंसं काय ना गावामध्ये सुळसुळाटमुळे ना 9:30ला तर तुम्ही बिझी असालच समजा. तर आपले असं करा तुम्ही 9:30 ते सकाळी 10:30 असं करा जो मग 2 ते 3 असं करील मी. आणि संध्याकाळी समजा हे वातावरण ढवळूस तर फक्त मग आपली कंटिन्यू 7:25ला.
स प चॅट अप्सरा ताई बाई बटन.
ताई बाय.
मधुरी कुलकर्णी. बरोबर अप्सरा ताई बटण.
बरोबर अप्सरा ताई.
मधुरी कुलकर्णी. दादा दुपारी पण वाट पाहत मधुर अप्स रूप जाट आणि रेसिपीज नियंत्रक.
नमस्कार रुपाताई.
नमस्कार दादा बटण.
नमस्कार नमस्कार.
मधुरी कुलकर्णी. बाय ताई बटण.
बाय ताई.
रूप जाट आणि रेसिपीज नियंत्रक. माधुरी ताई नमस्कार बटण.
माधुरी ताई नमस्कार रुपाताई म्हणतात, येतात बरं का ताई.
रूप जाट आणि रेसिपीज नियंत्रक.
आल्या माय दिदी. <laughs>
अप्सरा ताई नमस्कार बटण.
अप्सरा ताई नमस्कार.
सक्रिय मधुरी कुलकर्णी.
माधुरी ताई.
रुपा ताई नमस्कार बटण.
रुपाताई नमस्कार. माधुरी ताई म्हणतात.
रूप जाट आणि रेसिपीज नियंत्रक.
<coughs>
जेवण झालं का दादा बटण.
हो ताई, जेवण झालं ना.
चॅट नि पर्याय स थेट बाय दोन आता पाहत आहेत 3 लाईक.
पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
तर ताई काही म्हणजे कम्युनिटी पोस्टमध्ये टाकलीच होती मी, म्हणजे सुळसुळाट खरंच चालू आहे ताई खेडेगावामध्ये.
ते थेट स सं संकुचित केले अपंग संकुचित केले साहित्य पर नि चा रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक. माधुरी ताई जेवण झालं का?
माधुर ताई जेवण झालं का?
बटण सूचीमध्ये आहे 31 आय चॅट निर पर सम पर नि चॅट मधुरी कुलकर्णी.
रुपाताई विचारतात.
नाही ताई, स्वयंपाक करत आहे.
नाही ताई, स्वयंपाक करत आहे.
बटण सूची चॅट निर पर्याय सम थेट 13 2 आता पाहत आहेत 3 लाईक.
<laughs> लाईव्हवरचे घाबरले का बाकीचे? <laughs>
ऐ, घर लावून दिला मी आवाज द्यायला घर उघडलं. चालत तुझे दामोदर झालं पायाला.
ते थेट पर मधुरी कुलकर्णी.
हा. येतो ताई मी.
अळूवडी ठेवले वाफेवर.
घरात वा.
रूपज आर्ट आणि चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही.
हो हो. तर असा प्रॉब्लेम झालेला आहे.
सक्रिय करण्यास मधुरी कुलकर्णी.
ओरडाओरडी झालेली आहे.
हो का ताई?
हो ताई.
बटण सूची चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही.
तर आपण भेटूया थोडं उद्या 9:30ला मी त्याची भरपाई करतो सकाळीमध्ये.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि गाड्या पण आलेल्या आहे.
फोन करायला तर लई बाई.
चोरांची पण आरोळी झालेली आहे खरंच, आणि सिरियसली बरं काही.
हा.
तर आपण भेटूया. ताई माफ करा मला सर्वांनी.
नि चॅट मधुरी कुलकर्णी.
वा, तुमचा लाईव्ह राहील घरात घरात वा ना.
बर दादा बाय. बट रूपज आर्ट आणि रेसिपीज चॅट पर
हो ताई, सर्वांनी. अरे बंद करू ना रे.
करणार झालं.
निर्माण पर्याय समाप्त.
येतोय मी.
तुम्ही ठीक आहे. यूट्यूब.